पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
भारतीय हवामान विभागाच्या मुंबई वेधशाळेनं पुढील पाच दिवसांसाठी सहा ते दहा ऑगस्ट Maharashtra त मध्यम ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा घाटमाथ्याला विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. काही भागांना येलो तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकण आणि घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा धोका. सहा ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या पावसाच्या सत्रात कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागात दरडी कोसळण्याचा धोका वाढण्याची भीती असून कोकण किनारपट्टीवर पूर सदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. स्थानिक प्रशासनानं खबरदारी म्हणून आपत्कालीन व्यवस्था सज्ज ठेवली जात आहे. मराठवाड्यातील लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यात सात आणि आठ ऑगस्ट रोजी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, अकोला, बुलढाणा आणि अमरावती येथे आठ ते दहा ऑगस्ट दरम्यान पावसाचा प्रभाव वाढेल. यामुळे शेती कामांवर परिणाम होण्याची शक्यता असून शेतकऱ्यांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.